त्यामध्ये असं सांगितलं गेलंय की शहरी भागामध्ये 7 लाखाहून अधिक लोकांना त्याचा लाभ मिळालेला आहे. खरं तर ही जी आवास योजना बनवली गेली, ही आवास योजना ही सामान्य लोकांना पक्की घरं देण्याकरता बनवली गेलेली आहे. योजनेचा हेतू जरी अत्यंत चांगला असला तरी मुंबई शहरामध्ये त्याची पाहिजे तशी अंमलबजावणी होताना दिसत नाही. मी ज्या मतदारसंघातून येतो तो मतदारसंघ साहेब 90% लोक हे आजही झोपड्यात. मी जास्त सांगणार नाही, मी केवळ दोनच मुद्दे पुढे घेऊ इच्छितो. साहेब माझ्या मतदारसंघामध्ये पहिलं भाषण आहे साहेब, 2 मिनिटं मला बोलू द्या अध्यक्ष महोदय. त्यामध्ये माझा जो मतदारसंघ आहे त्यामध्ये 42 एकर जमीन ही डिफेन्स लँडमध्ये येते. मी आधीचा रेकॉर्ड जेव्हा घेत होतो त्यावेळी हाच प्रश्न हा वरच्या सभागृहामध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारला गेला होता. तेव्हा त्यांनी सांगितलं की 2018 साली एक समिती त्यांच्या अध्यक्षतेखाली, ते तेव्हा मुख्यमंत्री होते, आपण स्थापन केली डिफेन्स लँड संदर्भात साहेब. आणि मग त्यानंतर त्या समितीने वेगवेगळ्या केंद्र सरकारसोबत त्यांनी कोऑर्डिनेशन केलेलं आहे आणि मग किती जमीन द्यायची किती नाही घ्यायची हे मी सगळं आज सांगत नाही, मला त्याची सगळी माहिती आहे. पण साहेब दुर्दैवाने हे सांगावं लागतंय की 2018 साली साहेब आपली समिती झाली, आता 2025 काही दिवसांमध्ये येईल. 7-7 वर्ष जर समितीचा अहवाल येत नसेल आणि लोकांना पक्की घरं मिळत नसतील तर आता उच्चस्तरीय समिती या शब्दाची भीती ही मुंबईतल्या लोकांना वाटायला लागलेली आहे. साहेब अशीच एक उच्चस्तरीय समिती ही माझ्याच मतदारसंघामध्ये शासकीय वसाहतीची मोठी जमीन आहे, त्यांच्या घरी नेमणार असं विधानसभेची निवडणूक लागण्याच्या बरोबर एक दिवसाआधी सांगण्यात आलं. साहेब अजूनपर्यंत माझी 2च मिनिटं साहेब, शेवटचं साहेब, माझी आपल्याद्वारे शासनाला हीच विनंती आहे की लवकरात लवकर शासकीय वसाहती संदर्भात सुद्धा आपल्याला जी समिती साहेब नेमायची आहे ती लवकरात लवकर नेमून याला साहेब एक आपण कुठेतरी टाइम फ्रेम दिला पाहिजे की त्याचा अहवाल कधीपर्यंत येईल आणि आपल्यासोबत या विधानभवनामध्ये काम करणारे जे सगळे कर्मचारी आहेत यांच्या हक्काची घरं माफक दरात आपण कधीपर्यंत मिळवून देऊ या सगळ्या संदर्भात कुठेतरी हे झालं पाहिजे.
श्री मनोज जामसुतकर. मनोज जाम.
आणि साहेब PM आवास योजनाचा जो काही तुमचा जो काही निधी दिला जातो साहेब तो आपण SRA आणि या सगळ्या संदर्भात सुद्धा त्याला कसा टायअप करता येईल या संदर्भात सुद्धा काम केलं पाहिजे. साहेब शेवटचा मुद्दा घेतो, माझ्या मतदार
कर सुधारणा व विधिग्राह्यीकरण विधेयक 2024. कर सुधारणा व विधिग्राह्यीकरण विधेयक 2024.
अध्यक्ष महोदय, सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 32 महाराष्ट्र मूल्यवर्धित कर सुधारणा विधिग्राह्यकरण विधेयक 2024 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. मुळामध्ये ट्रायब्युनलनी एक निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयाच्या अनुषंगाने आपण ही सुधारणा या ठिकाणी करतोय.
प्रस्ताव असा आहे की सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 32 महाराष्ट्र मूल्यवर्धित कर सुधारणा व विधी ग्राह्यीकरण विधेयक 2024 मांडण्यास अनुमती देण्यात यावी.
प्रश्न असा आहे की सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 32 महाराष्ट्र मूल्यवर्धित कर सुधारणा व विधिग्राह्यीकरण विधेयक 2024 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 32 महाराष्ट्र मूल्यवर्धित कर सुधारणा व विधिग्राह्यकरण विधेयक 2024 मांडतो.
सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 32 महाराष्ट्र मूल्यवर्धित कर सुधारणा व विधिग्राह्यीकरण विधेयक 2024 मांडण्यात आले.
सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024.
माननीय अध्यक्ष महोदय, सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 मांडण्याची मला सभागृहाची अनुमती मिळावी. अध्यक्ष महोदय, आज आपल्याला माहिती आहे की नक्षलवादाचा धोका हा केवळ दुर्गम भागापुरतं मर्यादित राहिलेला नाही. अनेक फ्रंटल ऑर्गनायझेशन्स तयार झालेले आहेत की ज्या एक प्रकारे एक इकोसिस्टीम तयार करतात आणि भारताच्या संविधानावरचा लोकांचा विश्वास उडाला पाहिजे, भारताच्या संस्थांवरचा विश्वास उडाला पाहिजे, अशा प्रकारच्या कारवाया या फ्रंटल ऑर्गनायझेशन्सच्या माध्यमातून चालतात. यातल्या अनेक ऑर्गनायझेशन्स केवळ ज्या नक्षलवाद्यांना अटक केलेली आहे त्यांना सोडवण्याकरता वेगवेगळ्या प्रकारची कामं काय करता येतील या प्रकारचा प्रयत्न करतात, सुरक्षित आश्रयस्थळे देतात, शहरी अड्डे त्या ठिकाणी तयार करतात. आणि म्हणूनच छत्तीसगड राज्याने, तेलंगणा राज्याने, आंध्र प्रदेश राज्याने आणि ओडिसा राज्याने जे नक्षल अफेक्टेड राज्य आहेत त्यांनी अशा प्रकारचा कायदा तयार केला आहे. आपल्या इकडे सातत्याने आपलं जे अँटी नक्षल स्क्वॉड आहे त्याच्याकडनंही मागणी येत होती की त्या राज्यांप्रमाणे आपल्याही राज्यात असा कायदा तयार केला पाहिजे आणि म्हणून आपण हा कायदा तयार करण्याकरता घेतला आहे. तथापि अध्यक्ष महोदय, आज जरी हा कायदा आम्ही मांडत असलो तरी माझी स्वतःची ही इच्छा आहे की या संदर्भात अनेक लोकांच्या मनामध्ये अनेक शंका आहेत आणि त्यातनं वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा या संदर्भात होतात. त्यामुळे हा कायदा मांडल्यानंतर शासनाच्याच वतीनं आम्ही प्रस्ताव देणार आहोत आणि हा कायदा आम्ही संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवणार आहोत, जेणेकरून त्या समितीमध्ये याच्यावर सविस्तर अशा प्रकारची चर्चा होऊन मग जुलैच्या अधिवेशनात तो यावा. पण मला असं वाटतं महाराष्ट्राकरता अतिशय महत्त्वाचा अशा प्रकारचा कायदा आहे आणि म्हणून तो मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा
आता जो अँटी नक्षल जो कायदा आपला महाराष्ट्रामध्ये आहे, तो कायद्यामध्ये खूप सारे प्रोव्हिजन आहे अध्यक्ष महाराज. जसं शहरी नक्षलचाही उल्लेख केला की ते इकडे येतात, राहतात, त्या अँटी नक्षल ॲक्टमध्ये ते पण प्रोव्हिजन आपल्याकडे, पण वेगळा एक्स्ट्रा कायदा करण्याच्या मागचा उद्देश आणि आम्ही कुठं कमी पडतो आत्ता अँटी नक्षल कायद्यामध्ये, त्याची संपूर्ण माहिती आम्हाला पाहिजे अध्यक्ष महाराज.
नानाभाऊ, मुळामध्ये आपल्याकडे सेपरेट कायदाच नाही आहे. इतर राज्यांनी अँटी नक्षल सेपरेट कायदा केला, महाराष्ट्राने केलाच नाही. आपण आजही IPCच्या भरोशावर चालतो आणि जर IPC नसेल तर आपल्याला डायरेक्ट UAPA लावावा लागतो. आणि मग जेव्हा UAPA आपण लावतो त्यावेळी UAPA हा दहशतवाद विरोधी कायदा आहे. मग त्याच्यामध्ये एक थिन लाईन तयार होते आणि मग जेव्हा सुप्रीम कोर्टापर्यंत प्रकरणं चालतात त्यावेळी ते नक्षलवाद आणि दहशतवाद याच्यामध्ये वेगळं त्याच्यात हे करतात आणि मग हा कायदा लागू होत नाही म्हणून सांगतात. म्हणूनच या 4 राज्यांनी हा कायदा केला आणि मग त्यांच्याकडे ते लोक याच्यावर जो काही एक टाच आणायचे ते आणू शकले. आपल्याकडे कायदाच नाही आहे म्हणून आपल्याला आणण्याची आवश्यकता आहे. आणि तरी देखील जाणीवपूर्वक, कारण मागच्या काळात जेव्हा माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही हा कायदा आणण्याकरता निर्णय केला होता आणि त्यावेळी अनेक चांगल्या संघटनांनी त्या संदर्भात काही शंका व्यक्त केल्या. त्यांना असं वाटतंय की बाबा हा कोणाचा आवाज दाबण्याकरता आहे का, याच्यातनं काही चांगल्या संघटनांवर कारवाई होणार आहे का. शासनाचं असं कुठेही मत नाही. शासनाला केवळ शहरी अर्बन नक्षल अड्डे हे बंद करायचे आहेत आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की कायदा आम्ही मांडतोय, पण आम्हीच हा कायदा शासनाच्या वतीनं संयुक्त समितीकडे पाठवणार आहोत. संयुक्त समिती या संदर्भात हिअरिंग घेईल, संघटनांना देखील त्याच्यात रिप्रेझेंट करायचं असेल संघटनांना देखील आम्ही संधी देऊ आणि सगळ्यांचं ऐकून त्यानंतर एक चांगला कायदा या ठिकाणी तयार करण्याचा सरकारचा मानस आहे आणि म्हणून हा विषय या ठिकाणी मांडलेला आहे.
प्रस्ताव असा आहे की सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुमती असतील तर त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृहे व सुधार मांडलं नाही.
प्रस्ताव मांडला नाही ना?
अजून प्रस्ताव.
महोदय, मी आपल्या अनुमतीने हो 32 महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 मांडतो.
सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 मांडण्यात आले.
सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृहे व सुधार सेवा विधेयक 2024.
माननीय अध्यक्ष महोदय, सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृहे व सुधार सेवा विधेयक 2024 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. अध्यक्ष महोदय, सध्या कारागृहाचं जे आणि कैद्यांचं व्यवस्थापन आहे हे कारागृह अधिनियम 1894 आणि बंदी अधिनियम 1900 या जवळजवळ 100-125 वर्षापूर्वीच्या कायद्यांनी याचं संपूर्ण नियमन केलं जातं. आणि ट्रान्सफर ऑफ प्रिझनर्स ॲक्ट 1950मध्ये आपण तयार केला होता. त्या तरतुदीच्या अन्वये बंद्यांचं जे काही आंतरराज्य हस्तांतरण आहे ते रेग्युलेट होतं. आणि आज आपण पाहू शकतो की 100-100 वर्षापूर्वीचे जे कायदे आहेत, आता पद्धती बदललेली आहे, तंत्रज्ञान बदललेलं आहे, आव्हानं बदललेली आहेत आणि म्हणून केंद्र सरकारने या संदर्भात काही कायदे नव्याने तयार केले, काही मॉडेल कोड तयार केले आणि सगळ्या राज्यांकरता हे कोड तयार करून त्या त्या राज्यांना ते पाठवले आहेत. त्या कोडच्या अनुषंगाने आपल्याही कायद्यांमध्ये आधुनिकता आणावी या दृष्टीनं सगळ्या राज्यांनी अशा प्रकारच्या अमेंडमेंट्स केल्या आहेत. आपल्याही राज्यामध्ये बंद्यांच्या नियमनाकरता आणि व्यवस्थापनाकरता आपण आपले जे कायदे आहेत या कायद्यांमध्ये सुसंगत अशा प्रकारचे हे बदल करतोय आणि त्याकरता आपण आजचा जो काही या ठिकाणी अधिनियम आहे तो मांडलेला आहे.
प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृहे व सुधार सेवा विधेयक 2024 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृहे व सुधार सेवा विधेयक 2024 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृहे व सुधार सेवा विधेयक 2024 मांडतो.
सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृहे व सुधार सेवा विधेयक 2024 मांडण्यात आले.
Shri Manoj Jamsutkar.
अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यात सन 2023-24च्या तुलनेत सन 2024-25च्या पहिल्या दोन तिमाहीमध्ये परकीय थेट गुंतवणूक वाढल्याच्या निदर्शनास येत आहे. यापूर्वीही थेट परकीय गुंतवणुकीचे प्रस्ताव आले, परंतु त्यातील किती टक्के गुंतवणूक राज्यात स्थिर राहिली व किती राज्याबाहेर गेली याचे अवलोकन होणे गरजेचे आहे. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्र राज्याचा एकूण देशातील उत्पन्नामध्ये 14% वाटा आहे व ही आकडेवारी वाढण्यासाठी पूरक व पोषक वातावरण ही राज्यात आहे. त्यासाठी योग्य त्या नियोजनाची गरज आहे. दिनांक 11 नोव्हेंबर 2024 रोजी इंडिया रशिया बिझनेस फोरम मुंबईच्या ताज हॉटेलमध्ये नियोजित करण्यात आले होते. माननीय परराष्ट्रमंत्री जयकिशनजी उपस्थित होते. मॉस्को गव्हर्नमेंट आपल्या राज्याशी टेक्नॉलॉजी ट्रान्सफर व गुंतवणूक या दृष्टीने सामंजस्य करार करण्यासाठी प्रयत्न करीत आहे व आपल्या शासनाला हा सामंजस्य करार या सामंजस्य करारावर राज्य शासनाकडून लवकरात लवकर कार्यवाही करण्यात यावी.
लोणीकर वारंवार बोलून राहिले,
अध्यक्ष महोदय, शासनाने राज्यातील जनतेला विविध कार्यक्रमांतर्गत सर्व शासकीय रुग्णालयांमध्ये व आरोग्य संस्थांमध्ये मोफत उपचार पुरवला आहे. ही खरोखरच अभिमानाची बाब आहे. परंतु खेदाने या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो की माझ्या भायखळा विधानसभेतील मतदारसंघामधील जे जे हॉस्पिटल रुग्णालयामध्ये आजही आंतर व बाह्य रुग्णांना तपासणीसाठी बाहेर जावे लागते. तसेच औषधाची उपलब्धता नसल्यामुळे बाहेरील मेडिकल स्टोअरमधून औषधं विकत घ्यावी लागतात. त्याचप्रमाणे MRI असेल, CT scan, X-ray machine जुन्या असल्याने त्या ठिकाणी आणि संपूर्ण राज्यातील रुग्णांचा त्या ठिकाणी वावर असल्यामुळे रुग्णांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. त्या ठिकाणी तातडीने नवीन मशिनरी घेणे आवश्यक आहे. तसेच व्हेंटिलेटर बेडची संख्या वाढवणं अतिशय गरजेचं आहे. राज्यात आंतरराष्ट्रीय गुणवत्तेची वैद्यकीय पर्यटन विकास होण्यासाठी खूप काही वाव आहे. वैद्यकीय सुविधा पुरविताना आधुनिक आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाचा वापर करून महाराष्ट्रात वैद्यकीय पर्यटन विकसित केल्यास परदेशी चलन वाढू शकते.
यांचं नाव नाही टाकलं, लोणीकरांचं नाव नाही.
यावर शासनाने गांभीर्यपूर्वक लक्ष द्यायला हवे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील जे जे हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय यंत्रणा व सुविधा अद्ययावत करण्याच्या दृष्टिकोनाने हेल्थकेअर आर्टिफिशियल इंटेलिजन्सची आवश्यक आहे.
अध्यक्ष महोदय, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या तरतुदीच्या प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी शासनाने फिरत्या न्याय सहाय्यक वाहन प्रकल्पाची आखणी केली आहे. ही कौतुकास्पद बाब आहे. याचवेळी शासनाने हेही लक्षात घ्यावे की मुंबई व त्यामधील भायखळ्यासारख्या मध्यवर्ती ठिकाणी सायबर गुन्हे व फौजदारी गुन्हे वाढत चाललेले आहेत. सायबर गुन्ह्याच्या तपासासाठी आधुनिक न्याय सहाय्यक वैधानिक प्रयोगशाळा मुंबईतही उभारणे आवश्यक आहे, याची दखल घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, शासनाने राज्यातील पर्यटन क्षेत्राचे महत्त्व वाढवण्यासाठी व पुढील 10 वर्षामध्ये अंदाजे 1 लाख कोटी रुपयाची खाजगी गुंतवणूक आकर्षित होईल यासाठी महाराष्ट्र पर्यटन धोरण जाहीर केले आहे. या योजनेअंतर्गत माझ्या मतदारसंघातील वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान व प्राणी संग्रहालय, त्याचप्रमाणे जोसेफ बाप्टिस्टा उद्यान यांच्या आंतरराष्ट्रीय दर्जाचे विकास होणे आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाने न्यायालयाच्या पायाभूत सुविधा विकास या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत न्यायालयीन इमारती व न्यायाधीशांसाठी निवासस्थाने बांधण्याच्या प्रकल्पांना मंजुरी दिलेली आहे. माझ्या भायखळा विधानसभेतील माझगाव कोर्ट इमारत तर नव्याने बांधलेली असून तिथे अनेक पायाभूत सुविधा आजही प्रलंबित आहेत. न्यायाधीशांसाठी असलेली निवासी इमारत ज्या ठिकाणी गुलमोहर व पारिजात अशा दोन इमारतींपैकी गुलमोहर इमारत ही धोकादायक असल्याने काही वर्षापूर्वीच ती पूर्णपणे पाडली आहे, परंतु अद्यापही तिचं बांधकाम त्या ठिकाणी चालू झालेलं नाही. पारिजात इमारत धोकादायक अवस्थेत आहे. या दोन्ही इमारतीची पुनर्बांधणी करून अत्याधुनिक काय आपल्याला केंद्र आणि राज्य सरकार घरासंदर्भात विविध योजना आणत आहेत, परंतु राज्य शासनाच्या अखत्यारीत येणारी मुंबई महानगर प्रस्थानाचं जे प्रकल्प महानगरपालिकेच्या माध्यमातून चालू आहे त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगू इच्छितो की त्या ठिकाणी नेमलेला जो कोणी विकासक आहे त्याच्या बाबतीत कुणालाही रहिवाशांना विश्वासात घेतलेलं नाही आहे. किंबहुना तो विकासक हा फक्त लायझनिंगचं काम करणारा आहे, प्रत्यक्षात त्याने कुठेही इमारत बांधलेली नाही आहे. अशा पद्धतीची एक चर्चा रहिवाशांमध्ये आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, मी या सभागृहाकडे विनंती करतो, आपल्याकडे विनंती करतो की मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये संबंधित महानगरपालिकेचे आयुक्त आणि संबंधित अधिकारी, संबंधित विकासक आणि रहिवाशांचे प्रमुख प्रतिनिधी यांची एक संयुक्त बैठक या मुख्यमंत्र्यांच्या दालनात तातडीने लावण्यात यावी आणि माझगाव ताडवाडीचा हा पुनर्विकासाचा प्रकल्प तातडीने राबवण्यात यावा आणि माझ्या रहिवाशांना दिलासा देण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
अध्यक्ष महोदय, आपण मला बोलण्याची संधी दिली, मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो.
महाराष्ट्र सरकारनं राज्यामध्ये ज्या काही कल्याणकारी योजना राबवलेल्या आहेत, याच कारणास्तव राज्यातल्या 13 कोटी जनतेनं महायुतीचं सरकार अध्यक्ष महोदय निवडून दिलं. राज्यातल्या जनतेच्या काही अपेक्षा आहेत सरकारकडून, जी आपण आश्वासनं दिली होती ते मोठे आव्हानं सरकारसमोर आहेत. अध्यक्ष महोदय, गोरगरिबासाठी कल्याणकारी योजना ज्या राबवलेल्या आहेत, शेतकऱ्यासाठी राबवलेल्या आहेत आणि राज्यपाल महोदयांनी पुढची दिशा, सरकारचं कामकाज आमदारांच्या समोर अभिभाषणामध्ये मांडलेलं आहे. अध्यक्ष महोदय, लाडकी बहीणसारखी योजना आहे, या योजनेवर विरोधकांनी टीका केली, टिंगल केली. लाडकी बहीण योजना आणली, लाडकी मेहुणी आणा, लाडकी सासू आणा, लाडका भाऊ आणा, वेगवेगळ्या प्रकारच्या टिप्पणी आणि टीका केल्या. मात्र राज्यातल्या ज्या गोर गरीब महिला आहेत, शेतात काम करणाऱ्या महिला आहेत, यांना 1,500 रुपये मानधन देण्याची सरकारची क्रांतिकारी योजना राज्यामध्ये राबवली गेली. माझ्या एका मतदारसंघात 1,10,000 महिलांच्या खात्यामध्ये राज्य सरकारनं पैसे टाकले, त्यांचं मानधन सुरू केलं आणि म्हणून अशा प्रकारच्या लाडक्या बहिणीचा आशीर्वाद या सरकारला मिळालेला आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही नेहमी मराठवाड्यात सातत्यानं दुष्काळ पडतो. दुष्काळ पडला की मग पूर्वीच्या काळामध्ये जे सरकार असायचं ते वीज बिल कधीच माफ करत नव्हतं. वीज बिलावरचं व्याज माफ, वीज बिलावरचा दंड माफ, परंतु राज्य सरकारनं माननीय देवेंद्रजी फडणवीस आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आहेत, अजितदादा पवार साहेब आहेत, शेतकऱ्यांचं संपूर्ण विजेचं बिल माफ केलं. राज्यातल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, कोरडवाहू शेती परवडत नाही. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या